मी आज जर एक ब्रँड बनवू शकले तर माझ्या गुरूंचा आशीर्वाद आहे, माझ्या आईवडिलांची पुण्य आहे, माझ्या गुरु आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजींचे खूप आशीर्वाद आहेत माझ्यासोबत. इथे आता पॉडकास्टला येताना पण मी त्यांच्याशी बोलत होते की माझ्या गुरूंचा प्रत्येक पॉडकास्टला जाताना मी त्यांचा आशीर्वाद घेते की प्रत्येक वेळी गुरुच्या आशीर्वादाची गरज आहे. मी सगळ्यांशी कनेक्टेड राहावं, सगळ्यांना राहावं. माझे गुरु म्हणतात की तू पुढे जा, तो माझा आनंद आहे, ती माझी गुरुदक्षिणा आहे.
बरोबर. बरोबर.
माझ्या आई पार्वती आईंकडे जाते तेव्हा माझी आई म्हणते की तू खूप मोठी हो, मला फक्त तुला मोठी होताना बघायचं, तू आत्ता खूप मोठी आहे तरी पण तू अजून खूप मोठी हो, मला खूप गर्व वाटतो की तू माझी लेक आहे. म्हणजे तेव्हा मला कळतं. माझ्या सासूबाई आशाबाई म्हणतात की आम्हाला गर्व आहे, शिवलक्ष्मी आमची सून आहे. लोक म्हणतात आईसाहेब आईसाहेब आईसाहेब, पण लोक आम्हाला म्हणतात आईसाहेब तुमची सून आहे.
बरोबर.
आम्हाला तेव्हा गर्व वाटतो की काय माझ्या सुनेचं नाव आहे.
हो.
हे बोलणं, हे ऐकणं म्हणजे आईसाहेब.
बरोबर.
माझे चेले म्हणतात हा आम्ही शिवलक्ष्मी आईसाहेबांचे चेले. माझी पूर्वालक्ष्मी, माझी अक्षदा लक्ष्मी माझ्या चेल्यासाठी स्टँड गेले बरे, माझी अक्षदा लक्ष्मी आहे, माझी प्रेमालक्ष्मी इथे पुण्यात आहे. हे सगळे शिष्य माझे आहेत ना, माझी नंदा आहे, प्रगती आहे, खूप शिष्य आहेत. प्रत्येकाचं नाव एवढं सोपं घेणं नाहीये मला, पण हे सगळे चेले आहेत ना, हे माझं अस्तित्व आहे.